श्री जगदंबा देवी मंदिर मंठा जालना जिल्ह्यातील एक महत्त्वपूर्ण धार्मिक स्थळ आहे. या मंदिराविषयी सविस्तर माहिती खालीलप्रमाणे आहे. काही लोक रेणुका देवी मंदिर म्हणतात तर काही जगदंबा देवी मंदिर म्हणतात. याचे मुख्य कारण असे आहे, रेणुका आणि जगदंबा हे एकाच आदिशक्तीचे रूप आहेत. धार्मिक मान्यतेनुसार रेणुका माता ही जगदंबा म्हणजेच जगाची आई आहे. जगदंबा हे आदिशक्तीचे एक रूप असून रेणुका देवी हे त्याच रूपांपैकी एक आहे. त्यामुळे जरी मंदिराचे मुख्य नाव जगदंबा देवी मंदिर असले तरी भाविक रेणुका मातेलाही याच नावाने संबोधतात किंवा दोघींना एकच मानतात. यामुळे स्थानिक लोकांमध्ये दोन्ही नावांचा वापर केला जातो. थोडक्यात दोन्ही नावे एकाच देवीसाठी वापरली जातात, पण मूळ आणि ऐतिहासिक ओळख जगदंबा देवी अशी आहे. स्थान आणि ओळख. स्थान हे मंदिर जालना जिल्ह्यातील मंठा शहरापासून सुमारे दोन किलोमीटर अंतरावर एका उंच टेकडीवर वसलेले आहे. नाव मंदिराचे नाव जगदंबा देवी मंदिर असून ही देवी स्थानिक लोकांची कुलदेवता मानली जाते. भौगोलिक स्थान हे मंदिर टेकडीवर असल्यामुळे येथून आजूबाजूच्या परिसराचे आणि मंठा शहराचे विहंगम दृश्य दिसते. दोन. मंदिराचा इतिहास आणि वास्तुकला. बांधकाम हे मंदिर सुमारे तीनशे वर्षे जुने असल्याचे मानले जाते. वास्तुकला मंदिर मराठाकालीन शैलीमध्ये बांधलेले आहे. मंदिराच्या कळसावर आणि भिंतींवर सुंदर कोरीव काम आढळते, जे त्या काळातील स्थापत्यशैलीचे उत्तम उदाहरण आहे. मूळ मूर्ती. मंदिराच्या गर्भगृहात देवीची एक सुंदर मूर्ती आहे. ही मूर्ती दगडात कोरलेली असून ती अतिशय शांत आणि तेजस्वी दिसते. मूर्तीला शेंदूर लावलेला आहे. तीन. धार्मिक महत्त्व आणि परंपरा. स्थानिक श्रद्धा मंठा आणि आसपासच्या गावातील लोकांसाठी हे मंदिर अत्यंत पवित्र आणि श्रद्धेचे स्थान आहे. कोणताही शुभकार्य सुरू करण्यापूर्वी अनेक लोक येथे देवीचे दर्शन घेतात. नवरात्रोत्सव. हे मंदिर नवरात्रोत्सवासाठी विशेष प्रसिद्ध आहे. दरवर्षी नवरात्रीच्या नऊ दिवसांत येथे मोठा उत्सव साजरा होतो. या काळात देवीला विविध अलंकार आणि साड्या परिधान केल्या जातात. विशेष पूजा. नवरात्रीच्या काळात येथे होमहवन, धार्मिक विधी, भजन आणि कीर्तन असे कार्यक्रम आयोजित केले जातात. दसरा. दसऱ्याच्या दिवशी येथे सीमोल्लंघनाचा कार्यक्रम होतो. देवीची पालखी काढली जाते आणि पारंपरिक पद्धतीने मिरवणूक काढली जाते. वार्षिक यात्रा. नवरात्र आणि दसऱ्या व्यतिरिक्त पौर्णिमेला आणि इतर काही विशेष तिथीला येथे भाविकांची गर्दी होते. चार. मंदिर परिसर आणि सुविधा. परिसर टेकडीवर असल्यामुळे मंदिराचा परिसर शांत आणि निसर्गरम्य आहे. पाणी व्यवस्था. टेकडीवर पाण्याची व्यवस्था केलेली आहे. प्रवेश मंदिरापर्यंत जाण्यासाठी पायऱ्यांची सोय आहे. भाविक पायी चढून जातात. भक्तनिवास. येथे भक्तनिवास किंवा राहण्याची व्यवस्था उपलब्ध नाही. दर्शन घेऊन लोक त्याच दिवशी परत येतात. कसे पोचाल? रस्त्याने. मंठा हे जालना शहराशी आणि इतर मोठ्या शहरांशी चांगल्या प्रकारे जोडलेले आहे. मंठा शहरातून रिक्षा किंवा टॅक्सीने मंदिरापर्यंत पोहोचता येते. रेल्वेने सर्वात जवळचे रेल्वे स्टेशन जालना आहे, जिथून बस किंवा टॅक्सीने मंठा शहरात जाता येते. पाच.
इतर माहिती. मंदिराच्या देखभालीचे काम स्थानिक ग्रामस्थ आणि देवस्थान समिती पाहते. हे मंदिर परिसरातील धार्मिक आणि सांस्कृतिक केंद्र बनले आहे, जिथे अनेक सामाजिक आणि धार्मिक उपक्रम आयोजित केले जातात. हे मंदिर केवळ एक पूजास्थळ नसून परिसरातील लोकांसाठी श्रद्धेचे केंद्र आणि सांस्कृतिक वारसा जपण्याचे ठिकाण आहे. तर मंदिराविषयीची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी आशा आहे. ही माहिती तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. अशाच आणखी मंदिरांच्या माहितीसाठी गावोगावचे मंदिरे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.